चला आता आपण बघू आपली अंडा कडी कशी झाली. हे बघा, आता आपण नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी नवीन पद्धतीचा अंडा कडी बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपी दाखवते. अंडा कडी बनवायला लागणारे साहित्य, ही अंडी 6 घेतलेत मी, उकडून घेतले, कोथिंबीर घेतले, फ्रेश क्रीम घेतले, तेल घेतलंय, मीठ घेतलंय, हा 2 कांदे कापून घेतले, 4 मिरच्या घेतलेत, हे थोडे काजू घेतलेत, दालचिनी, एलाची, लवंग, अद्रक, लसूण, धना पावडर, गरम मसाला, काळा मिरी पावडर, कस्तुरी मेथी, लाल मसाला आणि हळद. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपण गॅस पेटवू, त्याच्यावर कढई ठेवली, कांदा भाजायचा आहे आपल्याला. कढईत तेल टाकलंय. चला आता आपला तेल गरम झालंय, कांदा टाकून घेऊ. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे ग्रेव्ही करण्यासाठी. मिरच्या तोडून घेतल्या आणि लसूण आणि मिरची, हे अद्रक, हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे कांद्याच्या बरोबर. याचा पेस्ट करायचा आहे ना आपल्याला. तर हे आपल्याला काजू पण याच्यातच टाकायचे आहेत भाजून घेण्यासाठी. हे सगळ्या साहित्याचं आपल्याला ग्रेव्ही करायची आहे मस्तपैकी अशी. हे बघा लाल झालंय, कांदा पण लालसर पडलाय, मस्तपैकी झालेले आहे. आता मी गॅस बंद करते आणि कांदा थंडा करायला ठेवते. कांदा थंडा होस तोपर्यंत आपण अंडी सोलून घेऊ. हे सगळे अंडे मी सोलून घेते आता. हे बघा, आपली अंडी उकडून सोलून झालेली आहेत. आता आपला कांदाही थंड झालेला आहे, त्याचा पेस्ट करून घेऊ आपण. कांदा टाकलाय मी, कांदा एकदा फिरवून घेते.
हे बघा, आता याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकून झाले, फिरवते. हे बघा, मस्तपैकी आपली पेस्ट झालेली आहे. मी काढून घेते. चला आता आपण अंड्याला कट मारून घेऊ. हे बघा, अंड्याला असं कट मारायचे आहे. बघा, अंड्यांना कट मारून झालेली आहे. आणि इथे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यात आता आपण थोडी हळद टाकू, थोडा मसाला टाकू आणि हे अंडे आहेत ते फ्राय करायला टाकू. तर आपण अंडी काढून घेऊ. याच तेलात आपण ही ग्रेव्ही टाकून घेऊ. आणि ग्रेव्हीला आपण मस्तपैकी अशी शिजवून घेऊ. हे बघा, दालचिनी, लवंग आणि इलायची हे टाकून घेऊ आपण आता तेलात. त्याच्याबरोबर हा गरम मसाला, धना पावडर, काळा मिरी पावडर आणि थोडी हळद. हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ग्रेव्हीला आपल्या मस्तपैकी असं तेल सुटत चाललंय. तर जोपर्यंत ग्रेव्ही आपली होत नाही ना तोपर्यंत असं ढवळतच राहायचं. हे बघा, व्यवस्थित सगळी अशी ग्रेव्ही शिजून द्यायची आहे आपल्याला.
आणि गॅस मी कमीच ठेवली आहे, कमी गॅसवरच करायची आहे आपल्याला. हे बघा, ही ग्रेव्ही मस्तपैकी अशी शिजली आहे आणि तिला तेल सुटलं आहे. आता याच्यात आपल्याला फ्रेश क्रीम टाकायची आहे. हे बघा, जेवढी लागेल तेवढीच टाकायची आहे, जास्त नाही. जशी आपली भाजी असेल ना तेवढीच टाकू शकता. जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. हे बघा, व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची. आणि जे आपलं ग्रेव्हीचं पाणी राहिलं आहे ना ते आपण याच्यात टाकून द्यायचं आहे. मग व्यवस्थित असं ढवळून, जर तुम्हाला जास्त ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही अजून थोडं पाणी टाकू शकताय, कमी लागत असेल तर कमी पाणी टाकू शकता. मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या कढीला. बघा, छान दिसते एकदम व्यवस्थित. आता याच्यात आपल्याला अंडी टाकून घ्यायची. गॅस मी कमीच ठेवली आहे, अजून थोडी कमी करायला लागेल कारण अंगावर नाही उडला पाहिजे. चला आता मीठ टाकून घेऊ. आणि अशा हलक्या हाताने त्या अंड्यावर असं, आणि गॅस 2 मिनिटं फक्त आपण झाकण देऊन ठेवू. आणि गॅस मी बारीकच ठेवलेली आहे. चला आता आपण बघू ही अंडा कढी कशी झाली आहे. हे बघा, आता आपण याच्यात कस्तुरी मेथी टाकून घेऊ. ग्रेव्ही पण मस्तपैकी आलेली आहे. कस्तुरी मेथी टाकून झालेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकू आणि गॅस बंद करू. आपली कढी आता झालेली आहे. आम्ही गॅस बंद करू.
माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.